भारतीय बौद्ध महासभा अर्थात the Buddhist Society of India he 4 May 1955 Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांनी सुरू केलेली एक भारतातील राष्ट्रीय स्तरावरील बौद्ध संघटना आहे. याचे मुख्यालय मुंबईमध्ये असून सध्या या संघटनेचे चौथे व सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजरत्न आंबेडकर कार्यरत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली बौद्ध महासभा ही बौद्ध धम्मीय संघटना वाढवण्यासाठी कार्य करत आहेत. भव्य स्वरूपात गेल्या सन 2023 पासून अकोल्यात सार्वजनिक भीमजयंतीचे आयोजन केले जात आहे. यावर्षी भव्य प्रमाणात भीमजयंती साजरी केली जाणार असून ग्रामीण भागातील आणि शहरातील सर्वच वॉर्डामधून भीम अनुयायांनी सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर राजरत्न आंबेडकर प्रणित भारतीय बौद्ध महासभा अकोला जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरुण चक्रनारायण, कार्याध्यक्ष देवीलाल तायडे व जिल्हा कार्यकारिणीने आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती स्पष्ट केली आहे.
14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरी झाली पाहिजे आणि एक वेगळा संदेश समाजामध्ये गेला पाहिजे. त्याच्या माध्यमातून एक एक
सोसायटी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्नजी आंबेडकर यांच्या मार्गदर्शनामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये मागील वर्षापासून 14 एप्रिल भीम जयंतीची मिरवणूक भव्य प्रमाणात काढण्यात येते. मागील वर्षी काढण्यात आलेली मिरवणूक ही गेल्या 30 वर्षापासून अकोला जिल्ह्यामध्ये मिरवणूक काढण्यात येत होती, तेव्हा 30 वर्षांतर प्रथमच काढण्यात आली. यावर्षी ही मिरवणूक अतिशय भव्य दिव्य प्रमाणात काढण्यात येणार आहे. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अकोला जिल्ह्यामध्ये जोमाने काम करत असून यावर्षी जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी सदर मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन मी अकोला जिल्हा बुद्धिस्ट
आणि धार्मिक अकोला जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर अरुण चक्रनारायण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्या ठिकाणी अतिशय.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.